जालन्यात गावठी कट्ट्याचा ओघ सुरूच, सदर बाजार पोलिसांनी आठवडाभरात दुसरा गावठी कट्टा केला जप्त. शहरातील गुरुगोविंद नगर येथील राज बबन घाटेकर वयवर्ष वीस हा त्याच्या कमरेला गावठी कट्टा लावून चमडा बाजार इथं फिरत असल्याची माहिती डीबी प्रमुख शैलेश मस्के यांना मिळताच त्यांनी आपल्या डीबी पथकासह चमडा बाजार इथं पोहोचून राज बबन घाटेकर यांची झडती घेतली असता त्यांच्या कमरेला गावठी कट्टा व दोन जिवंत काडतुसं आढळून आलेत. पोलिसांनी राज घाटेकरसह हनुमान घाट येथील दीपक संतोष अंबिलडगे या दोघांना जेरबंद केलंय. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपाणी, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली व पोलीस निरीक्षक संदीप भारती यांच्या नेतृत्वात डीबी पथकाचे प्रमुख पोलीस उपनिरीक्षक Shailesh Maske, police head constable Jagannath Jadhav, police head constable Dhanaji Kawale, police head constable Nazir Patel, police head constable Shigne, police constable Durgesh Gopne, police constable Ganesh Tejankar, police constable Dhananjay Londhe, police constable Shaikh Azim, police constable Katkam, police constable Bhagwan Munjal व चालक कल्पेश पाटील यांनी केली आहे.
संदर्भात.
आज अ, रोजी पोलीस स्टेशनला हजर असताना पी एस I Shailesh Maske यांना गोपनीय बातमीदाराकडे माहिती मिळाली की दोन इसम अ, अग्निशस्त्र बाळगून आहेत आणि अ, तशी माहिती मिळाल्याने त्यांनी दोन पंचांना घेऊन गुरु गोविंद सिंग नगर, जालना येथे सायंकाळी अठरा तीस वाजता छापा मारला असता दोन इसम राज बबन घाटेकर वय वीस वर्ष आणि दीपक अ, अंबिल ढगे एकोणीस वर्ष या दोघांनाही ताब्यात घेतला असता त्यांच्याकडून एक अ, पिस्टल आणि दोन जिवंत राऊंड असे मिळालेले आहेत. त्याप्रमाणे त्यांनी अ, पोलीस स्टेशनला येऊन रितसर तक्रार दिलेली आहे आणि गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अ, सदर कारवाईमध्ये डी बी पथकाचे प्रमुख पी एस I Shailesh Maske सोबत हेड कॉन्स्टेबल जाधव, कावळे, पटेल, शिंगणे, दुर्गेश गोपणे, तेजनकर, लोढे, शेख, कटकम आणि मुंजाळ आणि पाटील यांनी कामगिरी केलेली आहे.